धर्मसभेचे सभाध्यक्ष, उपाध्याय कुलाचार्य आदरणीय परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबा नाईचे, कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष पारिमंडल्य कुलाचार्य माझे ज्येष्ठ गुरुबंधू आचार्य प्रवर परमादरणीय परमश्रद्धेय श्री लासूरकर बाबा जळगाव तथा श्री क्षेत्र जाळीचा देव, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व श्रद्धेय आचार्यगण, श्रद्धेय संत महंत, वासनिक बंधू आणि भगिनी तथा या कार्यक्रमाचे आयोजक म्हणजे परमस्नेही आदरणीय महंत श्री विश्वनाथ बाबा लासूरकर, उपाख्य महंत श्री मुखेडकर बाबा लासूरकर महानुभाव, ज्यांच्या अत्यंत आस्थापूर्वक तळमळीनं मिळालेल्या आमंत्रणावरून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत, असे आपण सर्वजण. पूर्ववक्त्यांनी प्रसाद बांधणीच्या अनुरोधानं आपले चिंतनशील विचार या ठिकाणी व्यक्त केले. प्रसाद बांधणीचा हा महोत्सव सातत्यानं नेहमीच कुठल्या न कुठल्या कुलांतर्गत कुठल्या न कुठल्या महंतीच्या संदर्भाने तो होत असतो, तो आपल्यासाठी नवा नाही. थोडंसं अन्वय स्थळाकडे आपण नजर घातली तर हा अभिषेक किंवा अशा प्रकारची प्रसाद बांधणी पूर्वीपासून कशी होत आलेली आहे, त्याची चिकित्सा आणि त्याच्याविषयीची दक्षता, त्यातली सतर्कता आणि त्याचं पावित्र्य हे कसं जोपासल्या जातं, जोपासल्या गेलं पाहिजे, याविषयी आम्हाला पुन्हा एकदा त्याचं स्मरण घडवून देण्याकरता अन्वय स्थळातला आलेला हा संदर्भ फार मौलिक वाटतो. कारंजेकर कुलातले आयाबास अर्थात महंत श्री महालक्ष्मी हे उत्तम प्रकारचे प्रसाद बांधणीकार म्हणून आता ही गोष्ट नाही म्हटलं तरी साधारणपणे पंधराव्या शतकाचा उत्तरार्ध असेल, सोळाव्या शतकाचा पूर्वार्ध असू शकतो.
ते एक उत्तम प्रकारचे प्रसाद बांधणीकार आहे. काही काळ ते वनवले कोयाबासाच्या सान्निध्यात राहिलेले आहे. अन्वयस्थळ अन्वयस्थळकार ही टिपणं देत असताना त्यामध्ये जे काही बारकावे निर्देशित करतात ते सुद्धा आमच्यासाठी आज तितकेच मार्गदर्शक आहे. प्रसंग लक्षात घेऊन चालणार नाही, प्रसंगातले बारकावे लक्षात घेतल्यानंतर ते अधिकपणे आपलं जीवन, आपला हा सन्मान नक्कीच सुकर होण्यासाठी कुठेतरी आपल्याला एक तो आधारभूत वाटतो, संदर्भशील होतो. तिथे असं म्हटलेलं आहे की महालक्ष्मी आयाबास जेव्हा वनवले कोयाबासाच्या सन्निधानात राहतात तर ते उत्तम गुणे सर्व प्रकारे वनवले कोयाबासाची खावण मनोवृत्ती सांभाळून राहती. आश्रम व्यवस्थेमध्ये अधिकरणाच्या सन्निधानात राहत असताना कसं राहावं याचा हा वस्तुपाठ त्या अधिकरणाच्या सन्निधानात राहत असताना त्याचा मनोधर्म आणि त्याची खावण या दोन गोष्टी सांभाळण्याची जबाबदारी कुणाची? ती सन्निधानस्थ राहणाऱ्या प्रत्येक साधकाची. आणि इथे हे कोया आयाबास महालक्ष्मी त्यांना संतुष्ट करतात, त्या विनम्रतेने ते राहिल्यामुळं ते प्रसन्न होतात आणि मग त्यांना असं वाटून जातं हे बिडकर महानुभावांच्या उपयोगी जातं. म्हणजे कारंजेकर कुळ हे बिडकरांच्या विषयी सातत्यानं सौजन्यशील कसं राहिलेलं आहे थोडंसं अन्वयस्थळात गेल्यानंतर हे लक्षात येतं आणि त्याचाच तो आदर्श आम्ही आज गिरवत चाललेलो आहोत. खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. चांगल्या चांगल्या गोष्टीची आणि इतिहासाची नक्कीच पुनरावृत्ती झाली पाहिजे याही मताचं मी आहे. तर मग हे वनवले कोयाबास त्या महानुभावांकडे घेऊन आले आणि सांगितलं, हे कुशल बांधणीकार यथार्थ वस्त्राची ओळख जाणती, त्यांना ज्ञान आहे, वस्त्राची बऱ्यापैकी चांगली जाणीव आहे आणि उत्तम कुशल असे बांधणीकार आहेत, ते आपले उपयोगी जावे ऐसा सौरसू घातला. त्यांनी आग्रह धरला आणि त्यासाठी मी तुम्हाला हे त्यांच्या सन्निधानामध्ये आणून दिलेलं आहे. म्हणजे आमच्या वर्धनस्थ बाबांच्या पुढील प्रसाद बांधणीची पीडा चिंता मिटवलेली आहे. प्रसाद बांधणीकार कारंजेकर बाबाकडूनच आणून घ्यायची, जमा करायची तर.
तर तो उत्तम असा कुशल प्रशासक त्यांनी आणून दिला, ते तिथं राहिले. आता पहा, या प्रसाद बांधणीकरांचं बांधणी करत असतानाच आज जे आमचं चित्र आहे आमच्या डोळ्यासमोर, त्याविषयीची काळजी, त्याची चिंता, त्या संदर्भात आलेली अविश्वसनीयता आजची नाही मंडळी, आजची नाही. कदाचित तेव्हा सुद्धा हे असं होत असावं, घडलं असावं, घडत असेल. मग महानुभावांनी बांधणी सुरू केली. महानुभावांनी वस्त्रप्रसादाच्या दोन पुड्यामधून कहुना नकळत संबंधरहित अन्य दोन पुड्या घातल्या आणि त्या आयावासाच्या हाती देऊन त्यांना सांगितलं, हे विशेष गादीवरी मांडा, हे गादीवर ठेवा, त्या प्रसादासाठी जी गादी केलेली असते ना त्याच्यावरती ठेवा. त्यांनी हो वा म्हणूनही घेतले, त्यांनी ते घेतलं, लक्ष घालूनही बघितले, ते अन्य दिसते. असा कुशल बांधणीकार असायला पाहिजे. त्यांनी सांगितलं हे अन्य आहे. आता महानुभाव संप्रदायामध्ये शिवीचा उपयोग मी कुठं ऐकला नाही, अपवाद ह्या अन्वयस्थळातला घटना प्रसंग आहे. महानुभाव म्हणती, गाढवा ते संबंधाचे आहे, तुला काय माहित आहे, ते नमस्करणी आहे. त्यांनी सांगितलं हे अन्य वस्त्र तर अन्य आहेतच आहेत, परंतु कळापाचा विशेष तोही महानुभावांच्या हृदयीचा केस. त्यांनी आपल्या छातीवरचा केस सोबत दिलेला होता की याला कलाप ओळखण्याचं चातुष्ट आहे की नाही ते बघण्यासाठी. त्यांनी सांगितलं हा त्यांच्या हृदयाचा केस आहे, हे सुद्धा आहे. पुन्हा महंत चिडले, ऐश्वर्य त्राटले, अधिकरण आहे, डोळे मोठे केले, लालबुंद झाले. आपल्याला वाटतं आता कुठंच धरणीमाई जागा नाही, गपचूप ऐकावं. आयावास तशापैकीचे नव्हते, विनम्रतेने नकार दिला. त्यांनी सांगितलं, गाढवा तुझं काही कळती, तुला काय कळतं यातलं, जे मला समजतं ते मी म्हणतो ना ते घाल, ते ठेव तिथं. त्यांनी विनम्रतेने नकार दिला. आपणच आपुल्या हाती घाला. असं जर आहे ना, माझं अंतर्मन मला साक्षी देत नाही तर हा प्रसाद तो आहे, हा कळाप तो आहे, हा मुळीच नाही. मग असं जर असेल तर तुम्हीच घाला. संतोषनी तोखले आणि परीक्षेचा निर्वाह झाला, परीक्षेला उत्तीर्ण झाले. बंधूंनो, ही बांधणी करण्याची काळजी.
मग आता ती प्रत्येक गोष्टीतली आहे. आता परत ती पुनरुक्ती मी करणार नाही. जे सांगायचं होतं ते आधीच सांगितले गेले. सर्वथैव दृष्टीनं ही बांधणी होणं अत्यंत गरजेचं आहे. ती समाजाची असेल, पंथाची असेल, धर्माची असेल, शास्त्राची असेल. आज दुर्दैवश बरंच काही घडतंय आणि या विषयावर आमची अधिकरण मंडळी फारसं कधीच बोलणार नाही, जाणीवपूर्वक टाळणार. आणि यातून घडतंय काय आहे, त्या चुकीच्या होणाऱ्या गोष्टीचं समर्थन. बघा तुम्ही, प्रसादवत असणाऱ्या गोष्टी परंपरेने प्रत्येक गोष्ट ही आमच्या अन्वयस्थळ वृद्धाचार कारणी नोंदवलेली आहे. दाढेचे विशेष किती असायला पाहिजे, वजडीचे किती असायला पाहिजे, पानपुडा कधी स्वामींच्या काळात होता, आहेत या गोष्टी. याच्यावर प्राधान्याने चर्चा, चिंतन मुळीच नाही. आणि हे दुःख आहे. आज नाही यांची पिढी निघून जाईल, आपण सगळे निघून जाऊ, भविष्य यांचं आहे. उद्या खरी डाळ ओळखू येणार नाही, खरा प्रसाद ओळखू येणार नाही. म्हणून सर्व साधारणपणे निर्भयता ही अत्यंत महत्त्वाची आहे. भेसळयुक्त कुठंच नका. व्हॉट्सअपवरती सातत्याने येतं, कॉफी घेऊ नका. कॉफी घेणारे फार कॉफी घ्यायचे, आता कॉफी घेणं सोडलं. त्यांना समजलं काय आहे त्याच्यात कॉक्रोच, झुरळ. बघा ते कसं सतर्क करताय, आम्ही सतर्क नाही करत. जी गोष्ट आमच्या जीवनाशी बांधील आहे, जी गोष्ट आमच्या तत्वाशी बांधील आहे, जी गोष्ट आमच्या निष्ठेशी बांधील आहे, तिथे आम्ही का मूक आहोत? ही जबाबदारी खालच्या मंडळींची नाही. यांचं सांगितलं तरी कोणी ऐकणार नाही. ज्यांचं ऐकायचं ते सांगत नाही, सांगायचं कुठे? एखाद्यानं सांगितलं, आता हे व्हिडिओ व्हायरल होणार सगळीकडे शंभर टक्के. एरवी माझं भाषण कोणीच देणार नाही, ते आवर्जून देतील, देऊ दे, हरकत नाही. पण तुम्हा आम्हाला कुठेतरी या गोष्टीची सतर्कता आली पाहिजे. जरूर करा, ज्या गोष्टी निर्भय असतील त्या अवश्य कराव्यात आणि त्या करण्यात तुम्हाला खरं श्रेयस आहे, खरं श्रेयस आहे. तर बाबा बऱ्याच गोष्टी आहेत, अशा सगळ्या गोष्टी सातत्याने घडतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पहा, मग त्या त्या गोष्टीमध्ये हे जे अंतर पडत चाललेलं आहे, हे जर आम्ही कुठे स्वीकारत चाललो तर मग मात्र पुढे येणारा भविष्यकाळ हा नक्कीच पुन्हा अंधारमय राहील, यात कुठेही शंका नाही. यासाठी वेळीच सजग होणं आणि अशा प्रकारचा बांधणी महोत्सव करत असताना ज्यांची कोणाची बांधणी आहे त्यांनी ती सदैव काळजी घेणं. माझ्या श्री गुरुजींनी मलाच सांगितलेला हा किस्सा, आचार्य शेवलीकर पिढीची बांधणी, मला वाटते चांदूरबाजार शिरसगाववर.
चांदूर बाजारला झालं. बाबा त्यावेळेला हंसराज दादा होते, शेवलीकर महंत म्हणून, आणि बांधणीचं काम सुरू झालेलं होतं. बांधणीच्या जवळ बांधणी करणाऱ्याच्या सोबत आपलं कुणीतरी असावं विश्वासाचं. अर्थात ते सगळे असं काही करतात असं नाही, परंतु या प्रसाद बांधणीचं वैशिष्ट्य हे आहे, ते ठेवत असताना सुद्धा ती अभावयुक्त होती. त्या त्या अभावामध्ये तशी तशी नोंद होती. पुठ्ठ्याच्या डाव्या कोपऱ्यामध्ये कुठलं वस्त्र आहे, पुठ्ठ्याच्या शिरोभागी टिकली जी आहे ती सुवर्णाची कुठली आहे, लोह कोणतं आहे, तळात असणारे प्रसाद जो वस्त्र कोणते आहे, त्याचे पूर्ण अभाव असायचे. आणि त्या अभावा अंतर्गत त्या अभावानुसार त्याची ती पुनर्बांधणी व्हायला पाहिजे, असा त्यामागचा तो दृष्टिकोन होता. आदरणीय श्री गुरुजींना बाबांनी सांगितलं आपण त्या ठिकाणी बसावं. आता तोपर्यंत ही कल्पना नव्हती. बाबांचं तसं सहृदय अंतःकरण, त्यांनी ते नाकारलंच होतं, पण गुरु आज्ञेपुढे त्यांचा नाईलाज झाला आणि ते गेले. पहिल्याच दिवसाचा तो विषय. बांधणीकारांनी जाळी आचार्यगणांच्या हातून तोडली आणि जाळी काढल्यानंतर ते पुठ्ठा मोकळं झालं. तिकडचे जे वस्त्र होते ते ज्या त्यांची जी साधनं असतात ते अलकुचीदार असतात, टोकदार असतात, धारदार असतात, चिमटे असतील काही असेल, त्यातून ते उचलून त्याचे काळजीपूर्वक कुठेही न गळत अशा पद्धतीने ती मांडावी लागते. ते करण्यासाठी जेव्हा त्यांनी चिमटा उचलला तेव्हा मात्र श्री गुरुजींनी तिथे दंडवत केला आणि निघून गेले. आणि त्यांचा सं म्हणजे पूर्णपणे ते अश्रुपात करत निघाले. म्हणजे मी हे सहन करणार, माझ्यासमोर जर त्याला तिथे चिमटे टोचले जात असतील तर मलाही पाहायला नको. त्यांनी जाऊन गुरुजींची माफी मागितली, बाबांची आज्ञा घेतली आणि दुसऱ्या व्यक्तीला पुन्हा तिथं त्या ठिकाणी ठेवलं आणि त्या पद्धतीने ती जाळी घेतली. तेवढा उहापोह पाहिजे. तर त्यावेळचे बांधणीकार सुद्धा तितक्याच साश्रू नयनाने सद्गदित होऊन आणि मी जाणीवपूर्वक तुम्हाला क्षेद देतोय, पण ती सेवा आहे, ती त्यांना करणं गरजेचं आहे. एखाद्याला कोणी कोणाला टोचणं हा गुन्हा आहे आणि डॉक्टरला सुई टोचणं काय फरक पडतो, ते तर आपण दंड पुढे करतो, पोटात द्यायची म्हणजे पोट उघडं करतो. मग ती सेवा जेव्हा सेवेतून एखादी दृष्टी होते, सेवेतून एखादं कार्य होतं, तर ते करण्याला हरकत नाही. अर्थात त्यांच्याकडे ते ज्ञान असतं. प्रत्येक बांधणीकार हे करताना ती काळजी घेतो आणि त्याचा तो प्रसव, त्याबद्दलचा झालेला क्षेद, त्या प्रसादवत वस्तूला दिलेला क्षेद, त्याची क्षमा यातना तो मागतो. तर सांगायचं म्हणजे अशा काळजी प्र घेऊन ही प्रसाद बांधणी केल्या जाते आणि आज त्या दृष्टीने झालेला क्षेद क्षमाशील राहावा आणि आपल्या सर्वांच्या प्रार्थना कदाचित मला ईश्वर या दोषातून दोषमुक्त करतील, असा त्यामागचा तो भाव आहे. आणि म्हणून हा प्रसाद इतका वंदनीय. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी पर्यवृत्ती. कृपा प्रसाद प्राप्त झाल्याशिवाय परमेश्वराचा तुमच्या दुःखाचा नाश नाही. आणि जोपर्यंत तुम्ही दुःखमुक्त नाही तोपर्यंत तुम्ही प्रसन्न चित्त नाही, आणि जोपर्यंत तुम्ही प्रसन्न चित्त नाही तोपर्यंत तुमची बुद्धी धर्मात असेल, कर्मात असेल, कुठे स्थिर राहत नाही. स्वाभाविकपणे प्रसन्नतेची गरज आहे. म्हणून आपल्या सर्वांची प्रसन्नता अर्जित करावी हा आमच्या या कार्यक्रम करणाऱ्या आयोजकाचा खास मनातला हेतू होता. आपण सर्वजण त्याला उपस्थित झाला. त्यांचा हा मंगलमय आणि पवित्र सोहळा आपल्या सर्वांच्या अत्यंत आनंददायी उपस्थितीनं मलाही अनुभवता आला, हे माझं मी अहोभाग्य समजतो. आणि माझे परमस्नेही आदरणीय महंत श्री विश्वनाथ बाबा उपाख्य मुखेडकर बाबा, जेव्हा दोन प्रतिष्ठेची जेव्हा नावं घ्यावी लागतात तेव्हा ते आवर्जून माझ्याकडे कंसात का म्हणून बघितलं जातं. आणि कदाचित ते बघत राहावं एवढ्यासाठीही मी त्या दोन गोष्टी अजून सांभाळून ठेवतो, म्हणजे माझ्याकडे दुर्लक्ष होणार नाही. कारण गजराजी पाटील होते, मला आठवतं उंचेगावचे,
हो ना, कटकन देऊन द्यायचं मोकळं.
ते तुम्ही यजमानाने हे प्रयोग करू नका बरं का, नाही तुम्ही त्याला बरा गजराजी पाटलाचा प्रयोग आम्हाला चांगला सांगा. ते संकल्प सोडायचे धान्याचा, एक पोतं दोन पोतं, हे अधिकाऱ्यांना घरी जायचे, ते लवकर धान्यच पाठवायचे, पत्र पाठवायचे. पहिलं पत्र गेलं, दुसरं पत्र गेलं, तिसरं पत्र गेलं, चौथं पत्र गेलं, आणि पाचव्या पत्राला धान्य घेऊन स्वतः यायचे. का हो काय पाटील तुम्ही लईच उशीर केला, किती पत्र पाठवले? तसे पाठवले असते का बाबा? त्याच्यासाठीच तर विलंब लावला, द्यायचं तर कधी द्यायचंच होतं, तुम्ही कुठं उपाशी होते? खरी गोष्ट. तशामुळं तुमची सदैव दृष्टी माझ्याकडे राहावी हा एक मंगल अनुभव माझ्या पदरी येतोय. म्हणून आमचे महंत श्री मुखेडकर बाबा यांनाही चांगल्या प्रकारचे दीर्घायु आरोग्य लाभो. अतिशय अवखळ जीवनातला हा मुलगा, लहानपणापासूनच बघितलेला, पण एक निखळ प्रेम आहे, सर्वानुभूतीच आहे. त्यांनाही पुढे त्यांच्या हातून असंच धर्मकार्य होत राहावं हा सद्भाव व्यक्त करतो. आणि माझ्या लांबलेल्या दोन शब्दांना खरंच शुभेच्छा देण्यापुरतं आयोजकांना सांगितलं होतं, त्यांची परिसीमा माझ्याकडून ओलांडल्या गेलेली आहे, त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी येऊन माझ्या शब्दांना विराम.
धन्यवाद बाबाजी. यानंतर परमपूजनीय परमादरणीय आचार्य प्रभू श्री लोणारकर बाबाजी श्री क्षेत्र.